जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता मी बसलोय अभ्यासाला, गणिताचा सराव करतोय. जे आम्हाला काल शिकवलेलं तेच मी रात्री पण केलं आणि आता परत सोडवतोय. पण रात्री जे शिकवून झालेलं ना त्याचा सराव करत होतो आणि आता मी करणार आहे गणित दोनचा सराव, जे की आम्हाला काल शिकवलं आहे. सोडवलं की कसं आपल्याला परत परत ते लक्षात राहतं, आपण मग तरी मेथड विसरत नाही. रोजच्या रोज सुद्धा सराव केला तर सराव करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, मी निघालो वेददादाकडं दहावीचे या वर्षीचे बोर्डचे क्वेश्चन आन्सर्स म्हणजे क्वेश्चन पेपर्स घ्यायला. तुम्हाला त्याच्याकडे जाऊनच भेटतो. मित्रांनो, पोहे खायला या. साधे सिंपल पोहे, बिना कोथिंबीरचे वगैरे. का आता ते मला पण नाही माहिती, आईने बनवलं. आईने बोललं एकदम साधे सिंपल पोहे बनव. पोहे खातो जरा पोट भरून, पोट भरून म्हणजे अभ्यास करायला ताकद येईल. आता मी जरा येऊन बेडवर पडलोय आडवा, कारण की आहे ना आता मी जेवणाआधी मला काहीतरी औषध दिले, पावडर दिली आहे, पित्त होऊ नये म्हणून बहुतेक, का पोट साफ व्हावं म्हणून ती पावडर दिली आहे. पाण्यात मिक्स करून प्यायची का कशी कधी खायची, ती खायची आणि मग पाणी प्यायचं किंवा पाण्यात मिक्स करून खायची आहे. ते मी पाण्यात मिक्स करून खाल्ली म्हणजे पिलो. एवढी कडू अक्षरशः तोंडाची चव उतरली माझ्या, अख्ख्या तोंडाची चव उतरली. ते कसं तरी चव लागली म्हणून मी आतमध्ये येऊन झोपून घेतले आता. खरंच एवढी विचित्र चव लागली ना मला. त्यांनी सुद्धा त्यांनी विचारलं, बाबा कडू खातो का? मी बोललो नाही, तरी सुद्धा त्यांनी मला कडू दिलाच औषध शेवटी. विचित्र लागलं ते. आणि पप्पांना तर त्याच्यापेक्षा पण कडू दिले का, तर त्यांना डायबिटीज आहे म्हणून त्यांना माझ्यापेक्षा पण कडू पावडर दिली आहे पाण्यात मिक्स करून प्यायला. बिचारे कसे पितील, किती त्रास होईल बिचाऱ्यांना. खूप कडू आहे. आणि नशीब तरी बाकीच्या गोळ्या कडू नाही आहेत, त्या गोड आहेत. गोड पण नाही, नॉर्मल गोळ्यांसारखे जे सगळ्याच गोळ्या कडू असतात. मस्त झोपलोय, पंखा स्लो केला कारण की मला थंडी वाजतीये. मी चारवर केला पंख, चारवर आहे हा, चारवर स्लो आहे मस्त. थोडी थोडी हवा लागते, अंगावर घेऊन मस्त झोपलोय. आता जेवायच्या टायमिंगलाच मी डायरेक्ट उठेन.
भावाने आता अकरा वाजता जाऊन पप्पांसोबत वही आणली आहे सायन्सची पूर्ण करायला. आणि आता परत एकदा कडू कडू औषधं त्या काकांनी, म्हणजे एका प्रकारे मला काय तो शब्द बोलत नाही मी, पण मला सांगितलं ते औषध गोड आहे आणि मला दिलं कडू औषध. कडूच्या नावाखाली गोड, सॉरी गोडच्या नावाखाली कडू औषध पाजले मला. म्हणजे चार चमचे टाकून बी गोड आहे औषध, काय काय कडू बिडू नाही. त्याचं औषधाची चव एकदमच भारी, एकदमच विचित्र. तुम्हाला पण कधीतरी पाजेन, मला भेटा. तुम्हाला असं असू दे नसू दे, तुम्हाला पण मी ट्रायल म्हणून देईन, फ्री ट्रायल माझ्याकडून सगळ्यांना औषधांचा. जर कधी असं जमलं ना, मी औषधांचा नक्की गिव्ह करेन. खरं मी औषधांचा गिव्ह करून टाकेन. आयुर्वेदिक आहे तरी पण थोडं कडू. आता उद्या दिवसभर काय काम नाही, हेच पूर्ण करत बसायचं आपल्याला. सगळं नाही पूर्ण करायची वही, फक्त एक चॅप्टर पूर्ण करायचं, थर्ड चॅप्टर बस. एवढं पूर्ण केला की विषय संपला. झोपाची तयारी झाली, आतमध्ये सगळेजण जाऊन झोपणार आहेत. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.